मैत्रिणींनो नमस्कार. आपण नवीन मालिका नशीबवान याचा प्रोमो पाहणार आहोत. नुकताच प्रोमो शेअर झाला आहे. ही मालिका आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहे. या मालिकेमध्ये मुख्य पात्र निभावणारी अभिनेत्री आहे गिरिजा. गिरिजा हे पात्र साकारणारी अभिनेत्री नेहा नाईक हिने हे पात्र साकारले आहे. या अभिनेत्रीने संत ज्ञानेश्वर यांची मुक्ताई यात ती मुक्ताईच्या भूमिकेमध्ये दिसली होती. या मालिकेतला खलनायक जन्माष्टमीचा पाळणा गात असतो आणि तिथून हे गुरुजी येतात आणि त्यांच्या कानामध्ये काहीतरी सांगतात. गिरिजा दारूच्या अड्ड्यावर येते. तिथे काही लोक दारू पीत बसलेले असतात आणि ती नाकाला ओढणी लावून मध्ये येते. आणि इकडे गोकुळाष्टमीचा कार्यक्रम चालू असतो. तिथे गुरुजी येतात आणि म्हणतात, साहेब माझी भीती खरी ठरली. पत्रिकेप्रमाणे तुमच्या नशिबाचे फासे उलटे पडायला सुरुवात झाली आहे. हे सगळं ज्याचं आहे त्याच्याकडेच जाणार आहे. तुम्ही लवकरच रस्त्यावर येणार आहात, रस्त्यावर. आणि इकडे गिरिजा तिच्या बाबाजवळ जाते आणि म्हणते, बाबा. आणि ते शुद्धीवर येतात आणि तिला ढकलून देतात. बोलतात, मी तुझा बाबा नाहीये, रस्त्यावरून उचलून आणली आहे तुला. आणि इकडे ते साहेब म्हणतात, सणासुदीला अपशकून केलाय गुरुजी. अहो जिथे आई बापाला गाडलं तिथे पोरीची काय बिशाद आहे. गिरिजा तिच्या बाबाला विचारते, मग माझे आई बाबा कुठे आहेत, मी कोणाची आहे? आणि इकडे साहेब त्या गुरुजीला म्हणतात, चहा घ्या, घाबरू नका, ह्याच्यामध्ये विष नाहीये आणि मी तुम्हाला असं मारणार नाही. आणि ते गुरुजी घाबरतात आणि ते म्हणतात, तुम्हाला सांगून झोपवणार, असं नाही मारणार. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. असेच नवनवीन आणि फुल एपिसोड पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एखादा लाईक नक्कीच करा. बघूया आपण ही मालिका कधी सुरू होणार आहे.